नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी पावभाजीची रेसिपी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर पावभाजी बनवण्यासाठी आपण इथे ही सर्व तयारी करून घेतलेली आहे. सर्व भाज्या वगैरे मी इथे घेतलेल्या आहेत. आता भाजी बनवताना मी तुम्हाला सांगणार आहे की मी किती किती घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण पावभाजी बनवण्यासाठी घेऊया. तर आज आपण जी पावभाजी बनवणार आहोत ती आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी इथे कुकर ठेवलेला आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला पहिलं थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, 1-2 चमचे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालणार आहोत. जिरं छान फुललेलं आहे आपलं. आणि याच्यामध्ये 1 चमचा पावभाजी मसाला. आता लगेचच आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. इथे मी 1-2 टोमॅटो घेतलेले आहेत. त्याच्यानंतर छोटेसे 3 बटाट, हे बघा, 1 वाटी गाजर, 1 वाटी मटारचे दाणे, 1 वाटी फ्लॉवर. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पावभाजी केलीत ना तर एकदम मस्त होते ही. आणि भाज्या आहेत ना या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. बघा, 1-2 मिनिट छान अशी या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. या भाज्यांमध्येच आपण थोडंसं पहिले मीठसुद्धा घालून घेणार आहोत. पुन्हा हे मिक्स करूया. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. हे बघा, आता झाकण लावून आपल्याला याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरच 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
तर इथे आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपल्याला फक्त कमी गॅस करून घ्यायचा आहे आणि 1-2 मिनटं आपल्याला हा असंच ठेवायचा आहे. तर पावभाजी बनवण्यासाठी इथे मी हा टोप गरम करत ठेवलेला आहे. जर आपल्याला मोठा असा पसरट टोप घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आता मी टाकते तेल. हे बघा, आता आपल्याला थोडंसं जरा कमीच तेल टाकायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये आता बटर वापरणार आहोत. त्याच्यानंतर 1-2 चमचे इतकं बटर. त्यानंतर इथे मी 2-3 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि एक मोठी सिमला मिरची ही सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता आपल्याला ही छान 1-2 मिनटं आपल्याला ही मस्त याच्यामध्ये परतून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं बास होतात. हे बघा, इथे 1-2 मिनटं झालेले आहेत आपले आणि भाजीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. बघा, कलरसुद्धा आता चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे लसूण आणि आळं, हे मी ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही त्याच्याऐवजी पेस्टसुद्धा टाकू शकता. त्यानंतर 3 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, हे आपण मिक्स करून घेऊया. त्यासोबत आपण मसालेसुद्धा घालून घेणार आहोत. इथे मी 2 चमचे पावभाजी मसाला घेतला आहे. त्यानंतर कलरसाठी 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी ते घरगुती मसाला सुद्धा घालणार आहे, 1-2 चमचे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. हे आता मसाले आपल्याला व्यवस्थित असे पहिले मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा, कलरसुद्धा छान आलेला आहे. आपण इथे कलर वगैरे नाही वापरला आहे, फक्त आपले घरगुतीच मसाले आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, इथे आपल्या भाज्यासुद्धा छान अशा इथे शिजलेल्या आहेत. हे आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
हे आता आपण मिक्स करून घेऊया. आपल्या भाज्यासुद्धा मस्त अशा शिजल्या आहेत बघा. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर. आता पहिलं आपल्याला ही भाजी आहे ना, ही फास्ट गॅसवर पूर्ण अशी शिजून घ्यायची, म्हणजे यातलं पाणी आहे ते आपल्याला थोडंसं आटून घ्यायचं आहे. नंतर आपण स्मॅश करून घेणार आहोत. हे बघा, इथे आता पाणी आपलं बरंचसं आता आटलेलं आहे. आता आपण स्मॅश करून घेणार आहोत. जरा भाज्या आपल्या शिजलेल्याच आहेत, फक्त आपल्याला थोडंसं स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं आहे. बघा, एकदम इझी एकदम होते, कारण आपल्या भाज्या शिजलेल्याच आहेत, फक्त आपल्याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे. एकदम मस्त कलरसुद्धा आलेला आहे भाजीला. तुम्ही पाहू शकता, मस्त अशी आता एकदम आपली स्मॅश करून सुद्धा झालेली आहे. भाज्यासुद्धा मस्त एकजीव अशा आता झालेल्या आहेत. तर भाजीला चव येण्यासाठी मी याच्यामध्ये टाकते एक अर्धा चमचे साखर, ऑप्शनल आहे पण तुम्ही नक्की टाकून बघा, ह्याने ना एक आणखीन छान अशी टेस्ट येते. ही आता आपली भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे. कोणताही कलरसुद्धा आपण नाही वापरला आहे, तरीसुद्धा मस्त कलर आलेला एकदम बघा. तर इथे आपली पावभाजी रेडी झालेली आहे. आता आपण पावसुद्धा गरम करून घेणार आहोत. जसे आपल्याला अगदी दुकानात मिळतात ना मार्केटमध्ये, तसेच आपण पावसुद्धा रेडी करणार आहोत. हे बघा, याच्यामध्ये आपण टाकले बटर, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आता पावभाजीचा फ्लेवर येण्यासाठी जसे आपल्याला अशी दुकानात वगैरे मिळते त्यासाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी पावभाजी, एकदम थोडीशी. आणि ना पावांना ना तो एकदम फ्लेवर येतो मस्त असा. आपलं रेडी झालेलं आहे. आता मी ते 2 पाव घेतले, ते कट करून घेते.
मस्त असे आपल्याला हे गरम करून घ्यायचे. इथे आपले पावसुद्धा आता रेडी झालेले आहेत. चला आता आपण पावभाजीची डिश रेडी करूया. तर इथे आपली मस्त अशी गरमागरम पावभाजी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे आणि एकदम टेस्टी झालेली आहे ही पावभाजी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.